श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. या भगवान श्री दत्त यांचे अवतार श्री स्वामी समर्थ यांच्या भक्ताची एक अस्मरणीय अनुभव कथा आहे. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. यांचा एक अनुभव आहे. हा अनुभव मिरज येथे स्वामी भक्त अनुप कुलकर्णी या दादांचा आहे. ते बोलतात की 2014 वर्ष मी जस्ट BComमध्ये प्रवेश घेतला आणि त्याच वर्षी माझ्या बाबांना कॅन्सर झाला. पण स्वामीचा आशीर्वाद म्हणून ते त्यातून बाहेर पडले आणि तसेच लगेच एक वर्ष होत नाही तोपर्यंत माझ्या बाबांना हृदयविकाराचा झटका बसला. त्यांना ताबडतोब 42,000 रुपयांचे इंजेक्शन दिले गेले. यातून ते बरे झाले, पण त्यांना 10 पावलं पण नीट चालता येत नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांनी बाबांची एन्जिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला. एन्जिओग्राफीत समजले की 100% ब्लॉकेजच्या समस्या असल्याने लगेच आम्ही KLE Belgaum येथे उपचारासाठी घेऊन जायचे ठरवले. तेव्हा मी खूप लहान व माझ्या 2 बहिणीसुद्धा होत्या. त्यातच लोकांनी हॉस्पिटलचा खर्च खूप आहे अशी भीती घातली होती. मी 20,000 रुपये घेऊन बेळगावला रेल्वेने निघालो आणि स्वामी तुम्ही पाठीशी असेल तर ऑपरेशन होऊ देऊ नका असे स्वामींना बोललो. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर माधव दीक्षित म्हणून डॉक्टर होते. त्यांची भेट झाली आणि ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यांनीही खर्च सांगितला आणि मी पैसे भरले आणि मला खूप भीती वाटत होती म्हणून तिथे भाऊजींना थांबवून मिरजला आलो. दुसऱ्या दिवशी बाबांच्या सर्जरीची सर्व तयारी झाली आणि बाबांना आज ऑपरेशनला घेतलं. सर्व मशीन लावले आणि डॉक्टर अँजिओग्राफी केलेली CD पाहून ऑपरेशन करणार नाही असा निर्णय घेतला. तेव्हा डॉक्टर म्हणाले, माझ्या 40 वर्षाचा अनुभव सांगतोय, या माणसाचं ऑपरेशन सुरू केलं तर माणूस जागेवर मरणार आहे असे सांगून डॉक्टरांनी नकार दिला. नंतर भाऊजींचा फोन आला व त्यांनी सर्व प्रकार मला सांगितला. त्यावर मी खूप दुःखी होऊन रडायला लागलो. स्वामींसमोर रडू लागलो. तुम्हीच केलाय का असे बोललो. तेव्हा स्वामींच्या फोटोवरून फूल पडलं. तेव्हापासून एक 6 महिने बाबांनी औषध घेतलं. त्यावर बाबांनी एकही कसली गोळी घेतली नाही व 2 किलोमीटर रोज चालतात आणि त्यांना कसलाही थकवा जाणवत नाही. तसेच रोज न चुकता स्वामी समर्थ महाराजांची पूजा आणि जप करतात. आता त्यांचे आरोग्य चांगले आणि निरोगी आहे.